तथाकथित पत्रकार प्रशांत कोरटकर हा छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल अपशब्द वापरतो आणि सरकार त्याला अभय देते, तर पत्रकार तुषार खरात सडेतोड लिखाण करतो, त्याच्यावर गंभीर गुन्हे दाखल करून अटक केली जाते. हा कोणता न्याय, असा सवाल कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांनी जिल्हाधिकारी यांना निवेदन देतेवेळी केलाय. सातारा येथील पत्रकार तुषार खरात यांच्या विरोधात मंत्री जयकुमार गोरे यांनी व्यक्तिगत बदनामीचा गुन्हा दाखल केला, तो चुकीचा आहे.
सातारा जिल्ह्यातील पत्रकार तुषार खरात यांच्या बाबतीत जो तातडीनं हक्कभंग दाखल केला गेला, पाठोपाठ सातारा पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर विनयभंगासारखे, ॲट्रॉसिटीसारखे अत्यंत गंभीर गुन्हे दाखल केले, याचा सर्वप्रथम आम्ही कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं जाहीर निषेध व्यक्त करतो की एवढ्या तातडीनं कारवाई करण्यात आली. दुसरी गोष्ट, जर प्रशांत कोरटकरसारखी जी व्यक्ती आहेत, जी तथाकथित पत्रकार म्हणून मिरवतात आणि त्यांच्यामुळं शिवाजी महाराज आपले आराध्य दैवत छत्रपती संभाजी महाराज यांच्याविषयी जो बदनामीकारक प्रकरण झालेलं आहे, त्याच्या राज्यभरातसुद्धा संतापाची लाट उसळते, त्या पत्रकाराला मात्र तिथं पोलीस संरक्षण दिलं जातं, तो पोलीस संरक्षण पळून जातो आणि त्याच्यावर काही कारवाई होत नाही. पण इथं मात्र एखादा पत्रकार जर काही बातमी बाहेर काढत असेल तर ती मंत्र्यांना जर वैयक्तिक वाटत असेल तर त्यांनी त्याच्यावर वैयक्तिक गुन्हे दाखल करण्याऐवजी त्याची बाजू त्यांनी विधिमंडळात मांडून त्यांच्यावर हक्कभंग आणला, त्यांनी त्यांच्या कायद्याचं असा दुरुपयोग केल्याचं आमचं असं मत आहे. आणि हा कुठं तर सत्ता आणि पैशाचा मस्तवालपणा म्हटला तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं आम्ही तुषार खरात जर दोषी असेल तर त्यांच्यावर कारवाई व्हावी, पण तर ते दोषी नसताना त्यांना जर अशा पद्धतीने जर अडकून ही सत्तेच्या जोराखाली कारवाई होणार असेल तर हा खरोखर लोकशाहीला आघात आहे आणि याचा आम्ही पुन्हा एकदा तीव्र निषेध करतो. आणि कोल्हापूर प्रेस क्लब आम्ही तुषार खरातसारख्या प्रामाणिक पत्रकारांच्या पाठीशी राहू याची ग्वाही देतो.